नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 16 एप्रिल 2025 ते 26 एप्रिल 2025 हा काळ, हा कालावधी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कारण 26 एप्रिलचा हा दिवस श्री स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथीचा दिवस आहे आणि 16 एप्रिलला संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीपासून श्री अक्कलकोट स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत आपल्याला 11 दिवस मिळतात आणि हे 11 दिवस अत्यंत शुभ आहेत. आणि या 11 दिवसांमध्ये तुम्हाला दररोज 11 दिवस स्वामींची ही विशेष सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही नित्य नेमाने, विश्वासाने, प्रेमाने, मनोभावाने केली तर स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील, सर्व मनोकामना पूर्ण करतील, तुमच्या आयुष्यातले सर्व दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या दूर करतील आणि या सेवेचा चमत्कारी अनुभव, चमत्कारी प्रचिती तुम्हाला नक्की जाणवेल, नक्की येईल. म्हणून मित्रांनो, 16 एप्रिलला संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही ही सेवा सुरू करायची आहे आणि 26 एप्रिलच्या दिवशी या सेवेची सांगता करायची आहे, म्हणजे शेवटचा दिवस 26 एप्रिलचा असेल. असे एकूण तुम्हाला 11 दिवस मिळणार आहेत. आता या सेवेत तुम्हाला एकूण 3 गोष्टी करायच्या आहेत, अगदी सोप्या गोष्टी आहेत. ही सेवा तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, कोणत्याही एका वेळेस करा. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या सेवेत सहभागी होऊन ही 11 दिवस सेवा करू शकतात. स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त ही सेवा आहे. या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी आपले हातपाय तोंड स्वच्छ धुवून देवघरासमोर बसायचं आहे, अगरबत्ती दिवा लावायचा, स्वामी महाराजांना नमस्कार करून प्रार्थना करायची आणि त्यानंतर स्वामी महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा जप एक माळ करायचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांचा गुरुचरित्रामधील 14वा अध्याय एक वेळेस वाचायचा आहे. 14वा अध्याय एक वेळेस वाचायचा, किंवा 14वा अध्याय तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तारक मंत्र एक वेळेस वाचला तरी चालेल. 14वा अध्याय एक वेळेस वाचा किंवा तारक मंत्र एक वेळेस वाचा. आणि तिसरी शेवटची गोष्ट तुम्हाला वाचायची आहे ती म्हणजे अक्कलकोट स्वामींचे स्तोत्र, जे तुम्हाला गुगलवर मिळेल. अक्कलकोट स्वामी स्तोत्र टाकलं तर लगेच गुगलवर ते स्तोत्र येतं, तिथून तुम्ही ते वाचू शकता. तर श्री स्वामी समर्थ जप एक माळ, 14वा अध्याय किंवा तारक मंत्र एक वेळेस आणि अक्कलकोट स्वामी स्तोत्र एक वेळेस, अशी ही सेवा तुम्ही 16 एप्रिलपासून 26 एप्रिलपर्यंत अवश्य करा. तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना स्वामी महाराज पूर्ण करतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.